हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला भाऊ बहिणींना आता आलोय आजीच्या घरी, कारण की जेवण करायला आली होती आई, तिला घालवाय आलोय.
बरं वाटलं बघ मला. काय तर बाबा,
आव्या आव्या म्हणजे कारण की मला काही एवढी डबल शूट येत नाही भाऊ बहिणींनो, त्यामुळं मी आपली एकटीच आली सिंगल.
काय बघायचं पाणी आल्यावर असं बघायचं.
आणि आव्यानं आजीला घेतलं होतं गाडीवर.
मोटर लावते ती त्यांनी इथं.
आलो घालवाय, तेवढा त्यांचा मोठा जीव होतो भाऊ बहिणींनो. त्यांचा फॅन बिघडलाय, फॅन नीट करायचा हो का, हे फॅन बिघडलाय,
मोटर आणाय आणाय तुम्हाला होतं मोटर आणा एखादी
कुठलं?
आणायची मोटर एखादी.
येरवाळी सुटलं पाणी.
लय पाणी येतं वाटत.
हा, पाणी म्हणलं लवकर सुटलं.
फॅन बिघडलाय त्यांचा, मैदळ गरम होतंय.
हा,
आता आपल्याच्यानं काय जास्त नाही अजेंडा भाऊ बहिणींनो. खायला घेऊन आलती त्यांना हो का, खजी लाडू शेवचिवडा.
ते जाऊन एवढं पैसे घालवते ते काय.
पाणी सुटलंय, ते पाणी भरायचं चाललंय. आव्या ठेवतोय घरात हांड. आव्या बी चाललंय. आव्याला म्हणलं चल माझ्याकडे, पण आव्या काय याय नाही.
कुठे व्हायचं?
ते काय तिथं निळ्या बादलीत आणि ते ताटले
तुझं कसं जागायचं?
इथं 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 ठेव,
हे हे इकडे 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 ठेव की. आणि ती ताटली झाक, पालती ताटली झाक.
ताटले जाते पालते जाते. आव्याला चल म्हणते, पण आव्या काय याय नाही भाऊ
झालं का?
हा, झालं झालं
बहिणींनो.
अजून काय का?
बघ, उद्या ध्यान येत आहे तुझं मला.
<laughs>
मग काय आणखी नाही आला तो उचलून.
मग काय
आम्ही टेकवत टेकवत नाही.
ताकद आहे, ताकद माझ्यात.
इकडे या,
असू दे बाबा, फोन करत जा.
हो
हा, आणि पोटाला खात जा, उपाशी मरत जा नको.
हो. लाईट पण केली केली लाईट.
लाईट बिल आहे त्यांना लावत्याला परत, आपल्यासारखे हवे तेव्हा लाईट बिल लय येतं. तर का इथं आव्या बसलाय, आव्याला चल चल म्हणते भाऊ बहिणीनं, पण आव्या काय याय नाही माझ्या बरं. नाही म्हणतो यायचं मला. का नाही यायचं तुला?
नाही यायचं मला कोणाकडे, नाही यायचं कोणाकडे.
हा असं पन्न घेतलंय का तू?
मग आपलं घर भरण मग मी भरण चाललं.
पन्न घेतलंय का तू? कुठं जायचं नाही म्हणून
हा, नाही.
तुझ्याकडे पण आणि तुझ्याकडे पण नाही यायचं मला.
मग हाताने करून खायचं की.
अगं माझी माझी मी काय बी खाईन.
डाबा भरून तिथं गव्हाचं पीठ आहे, चपात्या करायच्या, खायचं, कालवण करायचं, बटाट्याचं वांग्याचं.
काय म्हणून यायचं काय होत्यात ना, काम म्हणून का सुख असतं कामाला गेलं.
मग आता बघ, आता तुला राहायचं, तुला जर बहिणींपाशी जर राहायचं राहायचं नसेल तर मग तुला ती तर उपाशी तर राहू शकत नाही तू. जिंदगी का काढायची म्हणल्यावर स्वतः करून तर खावंच लागणार आहे ना तुला.
लग्न लग्नाचा विषय नाही घ्यायचा न काय कुठल्या विषय घ्यायचा नाही काढायचं ना.
हा
आता लग्नाचा विषय काढलं लय ते लय ते होतंय.
हा काय होतंय? अरे लग्न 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 काय करतो? एक सोडचिट्टी घेऊन मग मग बघू लग्नाचं.
तुमचं मन नाही की काय करायचंय आता काय माहिती, तुमचं काहीतरी म्हणणं आहे ना, तर त्याच्यामुळं न न मग काय तुम्हाला काय बोलणार कोण नाहीत ना पुढं, काहीच नाही बोलणार.
आमचं काय नाही भाऊ म्हणणं. लग सोडचिट्टी घेऊन ये. तुझ्या बायकोनं कुठं लगीन केलंय तिच्या नवऱ्याच्या घरी जा. त्याला म्हणायचं की बाबा हे माझी पहिली बायको आहे, तू
त्यांना द्या नावा सुचून चिठ्ठी,
सोडचिट्टी न घेता हिनं लग्न केलेलं.
त्यांच्या लेकीला लग्न लावून दिलं नाही तर मला ठेवलं लावले गळाला मासाला मासाला लावल्यावानी.
आता तुझ्यासाठी आम्ही तिथं एक बारे आलो पण होतो का? असं आहे का आपण काय गेलो गेलो नव्हतो का तिथं आपण?
मी एकदा की गेलो म्हणून काय तिथं होत असतं का ते?
अरे ती फोनच उचला.
त्यांना बोलायला पाहिजे आपण आपण ना बोललं मग ते ते म्हणते यांना काय ह्यांचं काय कोण बोलत नाही काय यांना काय करायचं.
बाय.
अरे फोन उचला नाही ते फोन, ते नंबर ब्लॉक लिस्टला टाकला. मी फोन केला होता त्यांना.
तुला माहित आहे ना त्याचा बाप कसला आहे तुला माहितच आहे ना.
आणि मग
त्यापेक्षा त्यांना फळबील लावायचं नाही, डायरेक्ट त्यांच्याकडे जाऊन त्यांना बोलायचं, समक्ष बोलायचं.
मग मग जा की तू वरकुट्यातली जर तुझ्या निदर्शनात असतील ना, जायचं त्यांना घेऊन, बघायचं काय होतंय ते एकदा.
मग त्यांच्या लेकीचं लग्न लावून लांब झाली आणि मला मला लावलं गळाला लावलं या गळाला माप
हा मग तसंच म्हणायचं, तुझ्या लेकीचं लग्न लावून दिलं आणि मला गळाला लावलंय, असं बोलायचं तिथं.
फोन केलं की काय म्हणतो या, तुझा माझा का संबंध, तो तुझा माझा का संबंध नाही, तो फोन लावू नको मला.
अरे तुझा तरी फोन उचलतोय, पण आमचा आमचा तर फोनच उचला नाही.
हे नव्हता केला मी
मग
मित्राच्या ह्याच्यावर केलता, त्याचा घेतला होता मोबाईल फोन लावाय.
तुझा बी नंबर ब्लॉकला टाकलाय ना?
हा टाकलाय ब्लॉकलाच.
हा मग ह्या ह्याच्यावरनं काय समजून घ्यायचं?
आ आपण मग आता मस्त आपण त्यांना गरज नाही माहिती आहे मला बी, पण त्या त्यांना का मोकळं येणार येणार करायला.
हं.
हा त्यांना नका बोलू ना, ते बोलू पण नका म्हणतो, फक्त आमचं मिटवा की ते म्हणा आम्हाला तुम्ही मोकळं करा काय ह्याच्यातनं, तुमचे लेकरं लग्न लावून तुम्ही झाला मोकळा तर आम्हाला ठेवलं लावून गळाला लावलाय वय.
अरे तू पोरगी बघताना कुठली माणसं होती का नाही मध्यस्थी, त्या माणसांना फोन.
नाही ते अंग लागले काय काढून ते म्हणत आम्हाला का सांगू नको, आमचं फक्त तेवढं करतो होतं आम्ही तेवढं पार पार पडलं या.
पण आता म्हणा दिलं की तिचं लग्न करून मला मोकळं करा की.
ते म्हणतात आम्हाला बी ते माणसं लय बोलले ते या, त्यांना बी आम्हाला बिला सापडलंय.
कशासाठी बोलली दुसऱ्याचं वाटोळं करून?
ते म्हणतात आमचे लेकच वाटोळ ते ह्यांनी केलं, ते माणसं आलेले बघाय त्यांनी लग्न जमू आलं त्यांनी.
होय होय, वाटोळं झाला असता तर दुसरा नवरा करून दिला असता का मला?
हा ते नांदा गेले तर ते नांदा गेले नवरा पैसे दुसरं त्याच्या.
तर भावा बहिणीनं आवीचं म्हणणं आहे की लग्न करायसाठी तो म्हणतो की मला गुतावलंय मला गुतावलं. तर भावा बहिणीनं कुठल्या गोष्टी काय एवढ्या सहजासहजी किंवा एवढ्या सोप्या नसतात लगे लगे करायला, बरोबर आहे का नाही?
समजा होतं केल्यावर पण मला मागं मग सपोर्ट कोणाचा नाही म्हटलं मी गप बसलो या.
तू वर कुठ्यातली माणसं घे, त्या फोन करायला होत्या समाधान नाही येत तर मग बस तसंच.
कोण येत नाही, कोण येत नाही. तुमचं मन नाही का मला उपाशी मारायचं? मारा
उपाशी कशाला मारायचं, का हाताने करायचं आणि खायचं.
मारा शेवटपर्यंत काय ह्याच्या आता काय तुम्हाला काय बोल
अरे तुला शेवटपर्यंत कोण ठेवणार आहे, पण तुला जर दमन धीरज जर कुठल्या गोष्टीला जर निघतच नसेल
दम आता कुठं दम काढायचं? तू एकटंच गातो पाचशे वेळा, तुला माहित आहे का?
मग दुखी हाताने
हा काय तू तू तुम्हाला नुसतं बोला, तुम्हाला ते नाटपळ होत नाही का तुम्हाला बोलायचं या?
तुला स्वतः हात पायच नको हलवाय म्हणतो तू कशाला, स्वतः धुवायचं थोड्या दिवस स्वतःला बी स्व
का थोडा दिवस थोडा दिवस काय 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 समजायला झालं काय थोडा दिवस करायचं?
स्वतःला सुद्धा सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजेत ना. असं कितीतरी गडी आहेत की ते हाताने कपडे धुतात, हाताने करून खातात. तुला जर कोणाचा सपोर्टाने राहायचं नाही ना मग तू शिक ना तुझ्या तू तर वर.
कोणाला सपोर्ट नाही मग गप बसलोय बघ मी, कोणाला सपोर्ट नाही.
काय तुझ्या मनाने काय करायचं आम्ही?
जाऊन त्यांना बोलू बेलून काय करून अगं मी असं असं राहील मग लग्न होऊ दे माझं, पण मला येत ना तर तुम्ही मोकळं करा की तुम्हाला ते म्हणतोय मी.
हा मग ती थोरल्या बहिणीचं काय म्हणणं आहे, पेट्रोलचा ह्याचा सगळा खर्च कर, जेवढी माणसं येतील ना त्याच्या पेट्रोल गाडीचा पेट्रोलचा ह्याचा खर्च कर.
कोण येत नाही माणसं, आपलं आपण जायचं.
हा मग पेट्रोलचा ह्याचा खर्च कर गाड्यांचा.
मग मी काय तुम्हाला काय नाही म्हणलोय का करायला पेट्रोलचा खर्च?
हा मग परत कर मग ते बघायला येईल. पण तू जसं पहिल्या लग्नाला उतावळा का बावळा झालता ना काही जिंदगीचं वाटोळ केलं घराचं बी वाटोळ केलं ना,
अगं लग्न ना करू माझं तुम्हाला म्हणलंय फक्त मला मोकळं करायचं ना ग.
तसंच प पहिल्या बी लग्नाच्या टायमाला असंच करत होता भाऊ बहिणीनं उतावळा की बावळा झाला.
लग्न लग्न करत नाही बस का.
तुम्हाला सांग आकाशात घर बसलं, घरातलं माणूस गेलं, जसं तुम्हाला सांगते लग्न झालं ना तसं इली वाट लागली, अख्ख्या जिंदगीची इली वाट लागली. काय तुम्हाला सांग.
मला मोठं स्वप्न पडलं होतं असं पुढं होणार आहे की.
आणि आता बी तुम्हाला सांगते जे त्यानं गेल्या बऱ्याने केलं ना ते तसंच करायला लागलेलं आहे. लग्न लग्न दिवस सोडचिटी सोडचिटीच करतो त्याला दम धीर
अगं ही होणारच ना, तो परत त्याला होणारच नाही.
का होत नाही?
तो तुम्हाला काय माहिती असतं का आता केला उलट बरं होईल. तुमच्या पाय पडू नका मी तुम्ही कसं सांगू समजून नाही होत परत त्याला ही नाही होणार.
का परत का परत का नाही होत? कोण म्हणलं तुला?
तुला कोण म्हणलं तेवढं तरी कळू दे की मला.
बरं आता करायचंय का तो तुम्हाला ब- बघायचे पुढल्या पुढं तुम्हाला असं करायचंय का?
नाही तुला सांगा शिकवायला कोण आहे ते तरी आम्हाला तर.
सांग मला कोण नाही.
मग
अजून त्यातनं बसायचं दिवस अं, घासत चौथा पाचवा सहावा सातवा महिना.
बरं जाऊ दे, जा घरी चाललाय ती भाऊ बहिणीनं, मी चालले माझ्या घरी, इथं आजीच्या इथं आलतो, तो चाललाय त्याच्या घरी.
मग तुम्हाला म्हणतोय मला यातनं मोकळं करा, मी लग्न करत नाही दुसरं बस का ना करत दुसरं लग्न मी बस का.
ना कर की भाऊ तुझं तू लग्न,
फक्त मला यातनं मोकळं करा एवढंच करा फक्त माझ्यासाठी आता.
जा मग ती.
ना बापाचा आधार नाही ना आईचा आधार नाही.
हा मग ते आधीच कळायला पाहिजे होतं तुला.
बाप तर एवढं असतानाच गेलता, लहानपणी गेला बाय बाप.
चांगले पूर्वी बघून तुला केलं असतं लग्न, पण तवा बी उतळा की बावळाच झाला होता तो.
अ, कुठलं कार्य कार्य करायला लागलं असं पुढं पुढंच का पुढं आपल्याला आपल्या पुढं असं होणार आहे पुढं. हा तर मग तर मग चालतो मी ओट ओटवाळा बावळा चालतो.
बोलाय तेवढा बोलतोय टमाटामा.